Welcome to Digi Tech Swadhyay YouTube channel. आज आपण घेणार आहोत इयत्ता 9वीच्या मराठी विषयातील दुसरा महत्त्वाचा स्वाध्याय संतवाणी. शॉर्ट आन्सर आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे. प्रश्न 1. खाली दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेल्या उपमा लिहा. विठ्ठल, पंढरीचा चोर, हृदय ऑफ बंदीखाना. प्रश्न 2. जोड्या लावा. उत्तर. 1. विठ्ठलाला धरले भक्तीच्या दोराने. 2. विठ्ठल काकुलती आला, तू म्हणजे मीच या शब्दाने. 3. विठ्ठलाच्या पायी घातली बेडी. प्रश्न 3. काव्य सौंदर्य. सो शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर. संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कोंडला. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याच्यावर तू म्हणजे मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोहो शब्दांचा मारा थांब. जिनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईचा भाव स्पष्ट करा. उत्तर. संत जनाबाईंना श्री विठ्ठल आपल्या हृदयात कायमचा राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्याला हृदयाच्या कैदखान्यात कोंडला. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्याच्या पायात घातली व सोहो शब्दाचा मार दिला. शेवटी श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपायाने तरी श्री विठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या मनातील विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते सांगा. उत्तर. श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहिवास करावा असे संत जनाबाई यांना वाटते आहे. त्यासाठी एक वेगळाच उपाय त्यांनी योजला. त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून धरून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात डांबला. तो पळून जाऊ नये म्हणून त्याच्या पायात शब्दांची जुळणी करून बेडी घातली. त्याच्यावर सोहो शब्दाचा मारा केला. इतकेच नव्हे तर त्याला जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंचा श्री विठ्ठलाप्रती असणारा पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे.
प्रश्न 4. अभिव्यक्ती. मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न यांचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दांत सांगा. उत्तर, माणसाला आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनाला अहंकाराचा स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लीन होते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नांची पराकाष्ठा हवी. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या तीनही मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन कृतार्थ व सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. पुढचे अध्याय, प्रश्नसंच आणि अभ्यास टिप्स पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.